स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा विशेष श्री महाराजांची पूजा अभिषेक कसा करावा या सर्वांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, पहिल्या प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना एका प्लेटमध्ये म्हणजे जे अभिषेक पात्र आहे त्या अभिषेक पात्रात तुम्हाला ठेवायचं आहे आणि खोल पात्रात ठेवा, म्हणजे आपण जेणेकरून जे पाणी वगैरे टाकतो ते खाली सांडणार नाही याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. पहिल्या प्रथम महाराजांची मूर्ती त्या ताटात घेऊन त्यावर पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दह्याने, दुधाने, तुपाने, मधाने, साखरेने, म्हणजे जे पंचामृत स्नान आहे ते जर एकत्र करून केलं तरी चालतं किंवा एका एकाने स्नान केलं तरीही चालतं. त्यानंतर परत एकदा त्यांना पाण्याने स्नान घालायचं. आता पाण्याने स्नान घालताना किंवा दुधाने, दह्याने पंचामृत स्नान घालताना सुद्धा आपण श्रीसुक्त स्तोत्र किंवा पुरुषसूक्त स्तोत्र किंवा पवनाम स्तोत्र सूक्त यांनी सुद्धा श्री महाराजांना अभिषेक घालतात. एवढ्यापैकी तुम्हाला काही जमत नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत देखील तरी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घातला तरीही चालेल. आता ते अभिषेक घातलेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्या घरातील सर्वांनी प्राशन करायचं असतं. आणि ज्या वेळेला बघा आपण पहिल्या प्रथम जे दह्या दुधानं अभिषेक घातलेलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर शुद्ध पाण्यानं अभिषेक घालायचं, कारण परत तेच जे पंचामृताचं पाणी आपल्या महाराजांना लागू नये. मग आपल्या देवघरातील जी जागा आहे त्यावर श्री महाराजांची मूर्ती ठेवून त्यांना सर्व जे काही त्यांच्या शिंगाराचं साहित्य आहे ते सर्व आपण महाराजांना ठेवायचे. जसे की महाराजांसाठी हार, लोड, वस्त्र हे सर्व काही त्यांना अर्पण करायचे. जशी आपण दररोज महाराजांची पूजा करतो तशी पूजा करायची. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत पूजा करायची. धूप आणि दीप हे आपलं त्यावेळेला चालूच आपल्या देवघरामध्ये राहिलं पाहिजे आणि सारखं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतच स्वामींची पूजा करायची आणि व्यवस्थित पूजा आपल्याकडून झाली हे सुद्धा आपण करायचं. आणि एवढी पूजा झाल्याच्यानंतर खरंच महाराजांना दृष्टसुद्धा आपल्याकडूनच लागत असे, त्यामुळे थोडीशी आपण दृष्ट काढायची, महाराजांना मुजरा करायचा अभिषेक झाल्याच्यानंतर आणि त्यानंतर महाराजांच्या चरणी एखादं फूल आपण अर्पण करायचं. म्हणजे बघा, जी सेवा होती, पूजा होती, पण त्या सेवेचं पूजेचं सर्व जे काही आपण केलेल्या चुका त्या आपण माफ कराव्या म्हणून स्वामींच्या चरणी एक गंध, अक्षदा, हळदी कुंकू लावून फूल स्वामींच्या चरणी आपण अर्पण करायचं. म्हणजे झालेली सेवा आणि आपल्याकडून झालेल्या चुका या दोन्ही गोष्टी स्वामींच्या चरणी आपण अर्पण करून टाकायच्या. बघा, स्वामी समर्थ महाराजांची पूजा सेवा आणि जे काही गुरुपौर्णिमा विशेष दिवस असतो तो स्वामींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि आवर्जून या दिवशी स्वामींना एक मोरपीस पण अर्पण करायचं आहे, कारण महाराजांना मोरपीस आणि मोराची खूप अशी आवड होती. आणि दिवसभरातून आता त्यावेळेला जमलं अभिषेक झाल्याच्या नंतर तर ठीक आहे, नाहीतर दिवसभरातून एकदा का होईना श्री स्वामी चरित्र सार अमृत या ग्रंथाचं म्हणजे 1 ते 21 अध्यायापर्यंत आपण वाचन करून घ्यायचं. कारण हा जो दिवस असतो तो महाराजांची सेवा पूजा करण्याचा दिवस, यामुळे या दिवशी आवर्जून श्री स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ आपल्याकडून झालाच पाहिजे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आणि हा जो अभिषेक आणि जी पूजा आहे ती सकाळी 10:30च्या आत करायची. आणि जे तुमच्या घरात अवेलेबल बघा नैवेद्य असेल, मग आता तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य किंवा स्वामीसाठी एखादा गोड पदार्थ बनवायचा आणि स्वामींच्या चरणी त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य 5 वेळा सभोवताली पाणी फिरून नंतर स्वामींच्या चरणी त्या फुलाद्वारे मंजुळाद्वारे अर्पण करायचा आणि स्वामींना आपण घास खाऊ घालत आहे अशी एक आपल्या मनात कल्पना करून स्वामींच्या पुढे हात त्यांना आपण जसं की लहान लेकरांना खाऊ घालतो त्याचप्रमाणे स्वामींना सुद्धा खाऊ घालायचा. आणि ज्या वेळेला सर्व पूजा किंवा नैवेद्य खाऊ घालतो त्यावेळेला खरंच स्वामींना मनातून स्वामींची माफी मागायची आणि स्वामींच्या चरणांना सुद्धा स्पर्श करायचा. कारण गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे गुरूंच्या चरणांची पूजा, गुरूच्या चरणांना नमन, ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थितरित्या पार पाडायच्या. आणि स्वामींची आरतीसुद्धा जेव्हा वेळेला पूजा नैवेद्य सर्व काही होईल आणि आवर्जून या दिवशी नैवेद्यामध्ये आणि प्रसादामध्ये खडे साखरेचा नैवेद्य हा ठेवायचा असतो आणि स्वामींची दृष्टसुद्धा आपल्याला काढायची असते. स्वामींना नमस्कार करून घ्यायचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा या दिवशी आवर्जून 11 माळी किंवा 1 माळी हा जप सतत आपण करायचा. म्हणजे 11 माळी जर होत असेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 11 माळी किंवा 1 माळ तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याकडून या दिवशी झालाच पाहिजे. कारण गुरुपौर्णिमा हा जो दिवस असतो तो गुरूंची सेवा पूजा जे काय आपण करत त्याचं अधिक पटीनं पुण्य फळ हे आपल्या पडत असतं आणि स्वामी महाराजांकडून आपल्याला भरपूर असा आशीर्वाद मिळतो. आणि याच दिवशी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जी काही सेवा अर्पण करतो त्याचं फळ हे खरंच आपल्याला जास्त मिळतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.